हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, आता आहे स्वामी समर्थ यांची पुण्यतिथी, त्यानिमित्त सप्ताह चालू आहे, गुरुचरित्राचं पारायण चालू आहे.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते.
माझ्या खूप कित्येक मैत्रिणी पारायणाला बसल्या असतील, मीही पारायणाला बसले आहे, गुरुचरित्राच्या वाचनाला बसलेली आहे. तर swami samarth महाराजांच्या पुण्यतिथीला एक सप्ताह असतो, म्हणजे त्यावेळेस गुरुचरित्राचं वाचन आयोजित केलं जातं आणि दत्त महाराजांची ज्यावेळेस जयंती असते त्यावेळेस एकदा गुरुचरित्राचं सात दिवसाचं पारायण केलं जातं. तर हा स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे, त्यानिमित्त हा गुरुचरित्र वाचनाचा हा सप्ताह चालू आहे. त्यानिमित्त मी सुद्धा केंद्रामध्ये पारायणाला बसलेली आहे. आपल्यापैकी कित्येक जण माझ्या मैत्रिणी बसलेले असतील. swami samarth maharaj हे आत्ताच्या आंध्र प्रदेशातल्या श्री शैलम क्षेत्राजवळील कर्दळी वनातून प्रकट झालेले. त्यांनी तेथून आसेतु हिमाचल भ्रमण केले. अठराशे छप्पन्नच्या सुमारास स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटास आले. तो दिवस होता चैत्र शुद्ध द्वितीया शके सतराशे अठ्याहत्तर अनल नाम संवत्सरे रविवार दिनांक सहा चार अठराशे छप्पन्न हा होता. आज पारायणाचा दुसरा दिवस आहे. सकाळी आठ वाजता भूपाळी आरती होते, त्यानंतर पारायणाला सुरुवात होते. आणि आमच्या केंद्रामध्ये आज आहे गणेश याग. हा पूर्ण सप्ताह आहे, त्याच्यामुळं दररोज काही ना काहीतरी सेवा इथं असते. आज गणेश याग असल्यामुळे इथं मुलांकडून सेवा करून घेतल्या जात आहे, त्यामुळे सर्व मुलं इथं आपल्याला दिसतील. सर्व मुलांकडून गणेश याग करून घेत आहेत, त्यांना इथं बसवलेलं आहे. आधी गुरुचरित्राची पारायण झालं, आजचे अध्याय आज वाचले गेले आणि त्यानंतर इथं ही मुलं सर्व जमा झाली आहेत आणि यांच्याकडून गणेश याग हा करून घेतला जात आहे. यानंतर होणार आहे मनोवेद याग आणि मनोबोध याग यागाला बायका बसणार आहेत, सर्व लेडीज बसणार आहेत. आधी ह्या मुलांकडून गणेश याग केला जात आहे. जी मुलं स्पर्धा परीक्षेला बसणार आहेत, ज्या मुलांना परीक्षा द्यायच्या आहेत त्यासाठी हा गणेश याग केलेला अतिउत्तम असतो. दिंडोरी प्रणित जितके पण केंद्र आहेत त्या केंद्रांमध्ये हे सर्व याग आणि हा अखंड नामजप सप्ताह आयोजित केलेला असतो. त्यामध्ये सर्वजण भाग घेतात. खूप लेडीज गुरुचरित्राला बसतात, याच्यात मुलंही असतात आणि पुरुष मंडळीही याच्यामध्ये सहभागी होतात.
तर गणेश याग म्हणजे काय? गणेश हा याग हा गणेश तपस्याचा सर्वात महत्त्वाचा आणि लाभदायक भाग मानला जातो. आणि यामध्ये गणेश यागामध्ये सर्व वाईट शक्ती आणि शत्रूंचा नाश करण्याची क्षमता आहे. यामुळे प्रगती आणि समृद्धीचे आशीर्वाद मिळू शकतात. ही पूजा घरामध्ये कोणीही केल्यास त्याला गणपतीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे मुलांकडून ही पूजा विशेषतः करून घेतल्या जाते. आणि मला ना ह्याच्यामध्ये एक गोष्ट आवडते की दिंडोरी प्रणित सेवा मार्ग जो आहे त्यामध्ये मराठी अस्मितेच्या योग्य पद्धतीने प्रचार होतो आणि जपल्या आपली मराठी अस्मिता आहे, आपले सण वार व्रत वैकल्य ह्या गोष्टी याच्यामध्ये जपल्या जातात आणि कशा जपाव्या, त्या त्यांचं महत्व काय आहे ही एक स्त्रियांनाही समजून सांगतात, त्याबरोबर पुरुष मंडळी याच्यामध्ये असतात त्यांनाही समजावून सांगतात आणि मुलांकडूनही या सेवा करून घेतल्या जातात, जेणेकरून आपल्या मराठी गोष्टी ज्या आहेत, सणवार असू देत, व्रत वैकल्य असू देत, ह्या गोष्टी सांभाळल्या जातात आणि ह्या गोष्टी पुढे नेल्या जातात. मग आपल्याला हे करायला काय हरकत आहे ना, याच्यामध्ये नुकसान तर काहीच नाहीये. थोडा वेळ आपण आपल्या याच्यासाठी देऊ शकतो ना. आणि सर्वात महत्वाचं अध्यात्म, अध्यात्म आणि विज्ञान या दोघांचा समतोल आपल्याला साधता आला पाहिजे. लोक विज्ञानाच्या मागे लागतात, चांगली गोष्ट आहे, विज्ञान असायला पाहिजे, पण अध्यात्म आणि विज्ञान या दोघांची सांगड जर कुठं घातली असेल तर ती आहे दिंडोरी प्रणित सेवा कार्यांमध्ये, त्या सेवा मार्गामध्ये ही खूप चांगल्या पद्धतीने सांगड घातलेली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याकडून जे कार्य करून घेतले जातात त्यात थोडंसं सहभागी झालेलं मला तरी नक्कीच आवडेल. swami samarth महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड नामजप सप्ताह, यज्ञ सप्ताह, सामुदायिक श्री gurucharitr parayan सोहळा आता सध्या चालू आहे. आजचा हा दुसरा दिवस आहे. तर पहिल्यांदा आज गणेश याग आहे, त्यानंतर होणार आहे स्वामी याग, त्यानंतर चंडी याग, नंतर श्री गीताई याग आणि नंतर श्री रुद्रयाग किंवा मल्हारी याग आणि त्यानंतर पूर्ण सप्ताहाची सांगता होणार आहे. गुरुमाऊली म्हणतात, आध्यात्मिक ऊर्जा वाढवण्याचे एकमेव साधन म्हणजे सप्ताह. आयुष्य खूप गुंतागुंतीचे झालेले आहे, वेळ कुणालाच नाहीये, परंतु या सात दिवसात वेळात वेळ काढून अखंड नामजप यज्ञ सप्ताह श्री gurucharitr पारायण सोहळा या अतिउच्च कोटीच्या सेवेमध्ये भाग जर आपल्याला घेता आला तर नक्कीच घ्यायला काय हरकत आहे. गणेश याग झाला, त्यानंतर मनोबोध यागाला बसण्याची संधी मलाही आज मिळालेली आहे. मैत्रिणींनो, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला प्लीज मला नक्की सांगा. तर उद्या ते भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.